ही वाट आहे, कुठल्या अँगलनी ही वाट आहे. इथे वाघ बघितला गेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे SHIVANG HOLKAR. Also तुमचं स्वागत आहे माझ्या सासरवाडीत म्हणजे चिपळूणमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चाललो रानात. आम्ही म्हणजे मी आणि माझे सासरे बुवा. ओके, तर रानात जायचं कारण असं की आम्ही आता चाललो आहे भाजी आणायला आणि त्या भाज्यांचे नाव आहेत टाकळ्याची, कुरडूची आणि जरा आठवण करायला लागते मला, नावं लक्षात नाहीत, मी विचारून आलो होतो. ओके, टाकळ्याची, कुरडूची, भारंग्याची या आणि अजून कुठली भाजी असेल ती तुम्हाला मी नंतर नाव सांगेनच. तर ती भाजी आणायला चाललो आहे आम्ही. चला तुम्ही पण माझ्याबरोबर, दाखवतो तुम्हाला कसा असणार आहे आपला रस्ता. चला
इकडनं जाऊया वरनं.
तुम्ही बोलाल तिकडून जायचं आहे. कशी गवताची हिरवी चादर निसर्गाने मांडले इकडे, अतिशय सुंदर दृश्य, मनरम्य मनरम्य, येस मनरम्य. काय ते, चला
लागल्यात बारीक बारीक काकडे.
काय
5 काकडे भेटले तर 5.
5. ओके, यांना कुठेतरी काकड्या दिसल्या होत्या. बघू शकता वातावरण पण फुल कोऑपरेट करते आपल्याला. पाऊस नाही, हलका हलकासं ऊन पडलंय आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर, किती सुंदर असं हे आपलं निसर्ग. I hope व्हिडिओमध्ये तुम्हाला छानच दिसत असेल, कारण मी माझ्या स्पष्ट डोळ्यांनी बघतो तर मला एकदम वेगळंच वाटतंय, कुठे आलोय बाबा. या निसर्गरम्य वातावरणात अगदी मन रमून जातं.
पण पार्टी भेटली असती तर ही सगळी जागा गेली असती.
<laughs> मित्रांनो गावाला आल्यापासून ना खेळला, नदीवर जाऊन येऊन दम लागला. आता तुम्ही बघू शकता एवढं वरती चढायचं आहे, आता झाप लागले. बघूया काय होतंय पुढे. चप्पल पण निघाली, पाय सटकतंय. नदी चढायला खूप प्रॉब्लेम होतोय, चप्पल पण घसरते पायातून. गेलो खाली गेलो तर सारखा माझा बॅलन्स जातोय, मला चढायला होत नाही वरती. आता इथे काय आहे, हे काय आहे? कसली भाजी? कसली भाजी होई? कसली भाजी आहे?
ही उडकीची.
हा, बोडकी. ओके, तो आपली मित्रांनो आपली पहिली भाजी मिळाली आहे बोडकीची. हे बघा, गावाला अशी कुठे पण माळावरती भाजी मिळते आणि मुंबई ठिकाणी बाजारात जावं लागतं. 10 रुपये 20 रुपये च्या रेटप्रमाणे जी भाजी असेल ती घ्यावी लागते. आणि गावाला यांची, अरे यार पायावरती चढायलाच होत नाही. ॲक्च्युली शूट करता करता वरती चढायला भारीच पडते. हे बघा अजून एक जंगल. हे बघा अशी कुठे पण मांडले भाजी.
ही भारगीची,
ओके, भारग्याची भाजी आता मिळाली.
ही भारगीची, भारगी
भारगी, ओके, भारग्याची भाजी बघा.
भारंगा
आता हे गावच्या माणसालाच माहिती आहे भाजी कोणती, आणि आपण जर काढायला गेलो तर आपण सगळ्याच भाज्याच, आपल्याला सगळ्या भाज्याच वाटतात. हे बघा, ही पण भाजीच वाटेल आपल्याला. ही कोथिंबीर, <laughs> कोथिंबीर नाही आहे, मी जस्ट बोललो तुम्हाला. परत एकदा जंगलात, परत एकदा चढणीत, चढता क्रम चालू आपला. हे बघा, पाय टाकताना जपून टाकावं लागतंय, त्यामध्ये व्हिडिओ पण काढायचा आहे. हे बघा किती उचलण आहे. ह्यांच्या गावात आहे ना खूप वेळा लोकांनी ना वाघ बघितलाय, अगदी घराकडे वाघ बघितलेत. त्याला सरफेस एरिया आलाय, मैदानी भाग, मैदानी भाग बोलू शकतो त्याला. तिकडे आलोय आम्ही आता. हे बघा अजून एक चढण. चला, ही कोणती भाजी?
भारगीची,
ओके, तुम्ही बघू शकता भारंग्याची भाजी. सगळी का नाही काढली?
भारग्या, भारगा,
का नाही काढली सगळी?
भारंगी.
ही का ठेवली?
ती जून आहे,
ओके, हे बघा ही जून आहे. तुम्हाला आम्हाला काही समजत नसेल,
ती जून आहे ना
ती जून आहे. चला तुम्ही बोलताय तर जून आहे. चप्पल नक्की तुटणार आहे माझी, कारण पूर्ण पाय झाले मातीने, चिखलाने पाय पूर्ण झाले मातीचे आणि चप्पल स्लिप होते पाहतो. हे बघा चढताना मला व्हिडिओकडे पण लक्ष द्यावं लागतं की व्हिडिओ बरोबर होतोय की नाही. गावची माणसं बघा फटाफट चढतात, सवय आहे त्यांना, आपल्याला जरा सवय नाही आहे, चढतोय. ओके, अजून एक भाजी मिळाली. कुठली भारंग? हा बोडकी.
उडकी.
ही बोडकीची.
मला तर भारंग पण एकच वाटतंय, बोडकी पण एकच वाटतंय. इथे बघा, तिथे अजून कधी माळ आहे. चला जाता तिकडे जाऊ. तसे आम्ही पिशवीच आणले, टार्गेटच ठेवलं आहे जायचं तर पिशवी भरून घेऊन जायचं आहे. त्यासाठी किती मग वरती चढावं लागेल. हां, जरा माळ भाग आलाय. माळ म्हणजे चढणंच आहे, थोडा ओपन भाग आलाय. सॉरी, वाटायला लागू. हे बघ कशा कशा रस्त्यातून जावं लागतंय. काटा लागला. अरे देवा. मित्रांनो जाम दमलोय, खरंच खूप दमलोय. मोबाईल पकडून हात पण दुखायला लागलाय. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहीन. हे बघा कसं एकदम मूवीजमध्ये दाखवतो ना त्या टाईपचं जंगल आहे. इथे ॲक्च्युली जाऊ शकत नाही, उतरणच आहे मोठी. हे बघा काटे, हे करवंदाचं झाड दिसतंय. येस येस, करवंदाचं झाड आहे आणि हा टाईम करवंदाचा नाही आहे. नशीब ह्यात पाऊस नाही आहे, त्याचा दुष्काळात 13 महिना असं झालं असतं. तर आम्ही आता आलोय डोंगराच्या टोकाशी, म्हणजे मध्यस्थी डोंगराच्या. चला तुम्हाला दाखवतो इथून नजारा. आता एक सुंदरसा असा गावाकडचा नजारा. हवा पण खूप भारी चालली इकडे, म्हणजे पाय स्लिप होतात, मला चालवतच नाही अजिबात. ही चप्पल कधीपर्यंत साथ देते काय माहिती, अजूनपर्यंत तर आहे माझ्यापर्यंत. म्हणल्याप्रमाणे आम्ही आलो डोंगराच्या टोकाशी मध्यस्थी भागात आणि तुम्हाला इथून एक नजारा दाखवतो, सुंदर असा नजारा. तर तुम्ही रेडी आहात? येस. तर अजून मागे जातो, अजून चांगलं दिसेल.
बघा इथे ना हलका आवाज येतोय, लाईट जी पास होते ना त्याचा हलका करंटचा आवाज येतोय, पण मला तर ऐकायला येतोय. I hope तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये ऐकायला येत असेल. कसली पॉवर असेल या लाईटमध्ये. आज एवढ्या अख्ख्या 10-12 गावांना ही वीज पुरवली जाते. ती बघा लाईन, ही अशी लाईन जाऊन तिथून लांब लचक अगदी त्या डोंगराच्या पलीकडे गेले. म्हणजे आपण डोंगराच्या खूप उंच भागी आलोय, जिथून तुम्हाला खूप काही बघता येणार आहे. ओके, ते बघा
तो कामता, हे कापसाळ, तो कामता, हे कापसाळ.
तो आहे तिकडे कामता आणि हे आहे ते कापसाळ. तुम्ही ऐकलं असेल चिपळूणमध्ये ही दोन गावं आहेत, कामता आणि कापसाळ.
हवे
हायवे, ओके, तो इथून बघितला जातोय.
गोवा वे, गोवा वे.
ओके, तर गोवा हायवे तो तिकडे आहे. हे बघा तुम्ही लांबपर्यंत बघू शकता ही लाईन कुठपर्यंत गेले. हे बघा, हे समोरचे तुम्हाला पोल दिसत आहेत.
हा एनरॉनचा टावर, हा एनरॉन.
कुठला? एनरॉनचा. हो, ओके मित्रांनो, हा आहे एनरॉनचा टावर. एक एक माहिती आपल्याला हळूहळू मिळते. हे का?
तिथे एकदा लाईटीचा वायरीचा स्फोट झाला, सगळं सगळं खाली पडले.
अच्छा अच्छा,
तार पडली होती, स्फोट झाला.
लाईटीचा स्फोट झाला होता आणि तिकडे मलबा बघू शकता त्याचा, तो तिकडे खाली पडलाय. हा हा येस, हा त्याचा मलबा आहे, हा खाली पडला होता. कसा भयानक स्फोट असेल रे बाबा हा. आताच मला एवढा आवाज येतोय, भीती वाटाने केवढा मोठा हा, तुम्ही बघू शकता. I hope कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला बघायला मिळत असेल, अंदाज आला असेल किती मोठा आहे हा. चला साहेब गेले पुढे, आपण जाऊ मागे, आपण पण जाऊया पुढे. जाऊ दे सगळं इग्नोर, व्हिडिओसाठी सगळं थकवा, घाम, छातीचं धडधड सगळं इग्नोर. चला तर मग वाटेला लागू. चला धावूया आता. स्लो स्लो गेलो तर पोचणार नाही आणि उगाच जास्त दम लागेल. ते बघा बघा तिकडे ऊन पडलंय आणि इकडे सावली. ते काय थांबायला मागत नाहीत. बहुतेक परत आंघोळ करावी लागते. सकाळी केली होती आंघोळ, आता जायचं इकडून. हा उफ. मला वाटलं तो डोंगराचा टॉप होता. नाही नाही, हा टॉप आहे, तुम्ही बघू शकता. आणि पाऊस सुरू झालाय, पाऊस सुरू झालाय. छत्री घ्यावी लागेल. द्या द्या द्या, छत्री चालू करा.
ते आपली घरं.
आपण घेतले छत्री. हा दगडावर उभं राहून बघू. येस, बघा, बघू शकता ना जरा पाऊस पण आज सुरू झालाय.
तुम्ही बघू शकता जो लांब हा दिसतो ना तुम्हाला, हा मुंबई गोवा हायवे आणि हे आहे चिपळूण शहर. यांचं गाव जवळजवळ चिपळूण शहरापासून 16 किलोमीटरवर आहे. 16 किलोमीटर दूर असून पण ते या डोंगरावरून दिसतंय, म्हणजे विचार करा आम्ही किती वरती आलोत. तो बघा हायवे चिपळूण शहर, ते बघा, हे बघा. भाज्यांचा आम्ही विसरूनच गेलो होतो.
भाजीची.
भारंगीची भाजी. ओके, आता भारंगीची भाजी मिळाली. हा वाह, घाम आलाय पण तेवढी हवाच पण चांगली सुटले, अगदी थंड हवा. आता घरी जायचं इथून. चला, चढता क्रम झाला, आता उतरता क्रम. भले उतरून असेल तरी जपून जावं लागतंय, पाय सटकण्याची भीती आहे. हे बघा कसं आहे उतरून बघा, त्यात ते शेवाळा. पुढे तर मला कुठे रस्ता दिसत नाही आहे. बघू इथून पुढे जावं लागतंय की तिथून परत मागे वळावं लागतंय. I hope मागे वळावं नाही लागणार, कारण मी आधीच जमलोय, मला परत चढायला वैताग आलाय. नशीब आहे रस्ता. चला तर मग, खूप जपून उतरावं लागतंय. संपल्या वाटतं भाज्या.
ती भाजी भारंगीची भाजी ती बकऱ्या खातात ना, त्याच्यामुळे जास्त नाही.
ओके, बघा बकऱ्यांना पण भारंगीची भाजी आवडते. कोणीतरी आवाज दिलाय जंगलात, मी जरा वेळ घाबरलो. तो बघा, बघू शकता चाललाय पुढे. छत्री करू बंद, कारण पाऊस झाला आहे बंद. पकाव जोक. काहीतरी स्पेशल मिळालंय. ओके, मला वाटलं काय स्पेशल मिळालं म्हणून एवढे निरखून बघत होते, काय नाही मिळालं. कुठे? ओके मित्रांनो, बकऱ्या दिसल्यात. आमच्या भारंगीच्या भाजी खाणारी माणसं बघा,
जंगलात चरायला आल्या.
हे बघा दिसतात तुम्हाला बकऱ्या. ह्या आहेत आमच्या भारंगीच्या भाजी खाणारे. ह्यांच्यामुळे आम्हाला भारंगीची भाजी मिळत नाही.
भाजी मिळाली, भाजी मिळाली. मित्रांनो तुम्हाला मी भाजीचा अपडेट देत राहतोय. भाजी मिळाली कोणती? हे वेगळंच काहीतरी मिळाले.
हे भारंग्याची भाजी अशी कवळी काढली ना मग ते खायला चांगली लागते.
हां
ही पानं आहेत ना, ही सगळी जून आहे.
ओके
ही पहिली सुरुवातीला का कवळी फुटली तेव्हा खायची असते ते. आणि असंच वरती वरती खायची.
ओके ओके, मला तिकडंच थांबायला सांगितलं आहे. ओके, काहीतरी नवीन भाजी मिळाली. नाही नाही नाही, सॉरी. कोणती भाजी? हो हो, दाखवलं मी, दाखवल्या लोकांना बकऱ्या दाखवल्या.
ठेवीत नाही बकरे.
बघा तुम्हाला काय समजतं का ह्याच्यामध्ये कोणती भाजी आहे? ह्यांना बरोबर समजतं. बघा काढली भाजी. मी एवढ्या वेळ बघतोय, मला अजून देखील ओळखता येत नाही कोणती भाजी काय. चला, जंगल जंगल पता चला है. चला वाटेला लागलो परत. व्हिडिओ काढता काढता खाली पण बघावं लागतंय. नशीब पाऊस नाही आज, त्यामुळे मला जंगल चांगल्या प्रकारे एक्सप्लोअर करता येत आहे. एक क्षणासाठी ना मी घाबरलो. हे ना, हे मला साप वाटला. आई शपथ. चाललोय खरा, एवढं चढून उतरलोय, आता कुठे निघू काय माहिती. भरपूर उतरलोय खाली. हे का, एक तर मी टाळतोय असे एखादे रस्ते, आणि हे ते त्या रस्त्यात घुसत चाललेत. ते बघा, चला आपण पण जाऊया आता.
एवढ्या रानात एकटाच येतो.
एकटेच येतात एवढ्या रानात, एकटेच येतात. मग आपण भाजी काढायला पण आलोय आणि ह्यांचा ॲडव्हेंचर पण आपण दाखवायला आलोय, कसे ते एकटे येतात. आता तर मी पण आहे, तुम्ही पण आहेत, पण बाकी वेळी ते एकटे येतात.
एवढं फुल झालं की ते पांढरे फुलं होतात, निळी फुलं होतात त्याची.
ओके, याचा अर्थ हे चांगल्या क्वालिटीचे आहे. फुल चहू बाजूनी जंगल हो. हे झाड बघा जरा वेगळंच वाटतंय. हे बघा काय ते वेगळंच वाटतंय. हे रात्री बघितलं तर नक्कीच समजून जावं. ते बघा कुठे जात आहेत, काय रस्ता नाही, वाट नाही.
एवढं मोठं जंगल आहे ना, तरी मी इकडे एकटा येतो.
हां येस, प्लीज प्लीज यांच्यासाठी पण एक लाईक द्या. एवढं मोठं जंगल असून पण ते एकटे येतात.
गावची माणसं म्हणजे बिंदास. ओके, चांगल्या प्रकारे क्वांटिटी मिळाली दिसते. ते बघा झपाझप तोडत चाललेत. मगातपासून आम्ही इथे एक तिथे एक, पण बहुतेक आज एका झाडावरतीच भरपूर मिळालेत. हे बघा कांदे काढतच चाललेत. वा मित्रांनो, सुंदर अशी हवा आली. टी शर्ट तर माझं बहुतेक भिजलाच आहे. ही बघ, ही वाट आहे, कुठल्या अँगलनी ही वाट आहे. आता पुढं कसं जायचं काय माहिती. चला चाललेत. ॲक्च्युली असं माहीत असतं तर शूज घातले असते. चालू आहे वाट काढत काढत. सपूनच पाय टाकतोय. बघा घनदाट घनदाट असं जंगल, शांती. बस या जंगलात सासरे बुवा मी आणि तुम्ही चाललोय आपण. ओके, मगाशी व्हिडिओमध्ये मी बोललो तुम्हाला की ते वाघ बघितला गेला आहे आणि जस्ट सासरे आता बोलले आहेत की वाघाने इकडे मध्ये ना 2-3 बकऱ्या खाल्ल्या होत्या. येस, सांगू शकत नाही, अगदी घनदाट जंगल आहे, वाघ असू शकतो. येस
अशी कोळी भाजी खायला चांगली.
येस, तुम्ही बोलाल ते खरं, आम्ही बस तुम्हाला फॉलो करतोय. वाघाचं बोलल्यापासून मी पण घाबरून आहे, कधी घरी जातो असं झालंय. पण काय आमचा टार्गेट आहे, जोपर्यंत ही पिशवी भरत नाही तोपर्यंत हे काय हलणार नाही दिसत तिथून. हे पिशवी भरूनच इथून निघणार आहेत. बघा आता इथून तुम्हाला कुठे रस्ता दिसत नाही आहे. चाललेत ते पण चाललेत आणि मला पण घेऊन चाललेत. चला जाऊ. येस, सगळे बकऱ्यांनी खाऊन टाकलंय, आमच्या वाटेला काही नाही. तरी पण आम्ही ही पिशवी भरायचं टार्गेट डोक्यात ठेवलंय. तर मित्रांनो माझ्या मागे ना तुम्ही बघू शकता एक झाड आणि त्या झाडाला फळं आलेत कसली ती. तुम्ही सांगू शकता की कसली फळं आहेत? तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा ही कसली फळं आहेत. सासऱ्याने एक कानमंत्र सांगितलं आहे, जर जास्त प्रमाणात मच्छर चावलं ना तर ही भारंगीची भाजी अंगाला चोळायची आहे, मग जे मच्छरपासून होणारं इन्फेक्शन आहे ना ते टळतं. काय माहिती, मला सांगितलं मी तुम्हाला सांगितलं.
ही फुलं काढायची.
ही आहे अशी फुलं.
हा, ही फुलं काढायची, त्याच्यात कांदा बिंदा टाकून अगदी तिखट मीठ टाकून अगदी फ्राय करायचे, म्हणजे त्याची ती चांगली होतात,
येस, हां, येस. बघा फुलांना पण नाही सोडायचं, त्यात पण कांदा कांदा टोमॅटो जे काय टाकता येईल टाकून त्याला पण गिळायचं.
त्याची ती भाजी चांगली होते.
लय भारी. हे बघा
फुलं लोक मोठी मोठी लोक नेतात.
मोठी मोठी लोक जातात. येस, मग आपण पण नेऊया, आपण का सोडायची? अगदी कोकणी माणूस आहे ना, फुलांना पण सोडत नाही, त्याला पण आपलं जेवण बनवून ले डाल दिया पेट में. आता मला फुलाचा बुके वाटतोय चांगला, आता चांगल्या प्रकारे.
ते झाड एकदम मोठं झालं ना, ते जुन झाली एक भाजी वरनं तर फुलली नाही, म्हणजे ती त्याला फुलं फुटतात.
हे बघा, तुम्हाला नाही वाटत का फुलाचा बुके?
ते बघ तिकडं आहे, पण तिथे हाताला नाही येणार. आतून
तिकडे पुढे आहेत,
ते बघ.
तिकडे पण त्यांचा जायचा प्रयत्न आहे. नको राहू दे आता, आहे तेवढी भात झाली. ही भाजी कमी, फुलांचे गुच्छ जास्त वाटतात. तर एकदाचा जंगलातून काय बाहेर पडलो आणि जरा मनापासून दिलासा मिळतोय की बाहेर पडलोय. ते बघा जंगल, इथून एवढं वाटत नाही पण आतमध्ये खूप मोठं जंगल आहे ते. येस मित्रांनो, भीती वाटते, आपल्यासारख्या माणसांना भीती वाटते, गावच्या लोकांना काय वाटत नाही एवढं, पण आपल्याला भीती वाटते. आता बघू शकता तिकडे घर आहेत, बाहेर पडलो एकदाचा, बघू शकता. आता मी ओपन जागेवर आहे आणि माझ्या मागे ते बघा जंगल. येस, इथून आपण स्टार्ट केला होता आणि फिरून फिरून आपण इथून निघालोय. येस, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, तुम्हाला घरं दिसत असतील. I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.